एक महत्त्वाची बातमी पाहूयात. पंतप्रधान मोदींना अदानींचा एवढा मोह का, असा सवाल हा ठाकरेंच्या शिवसेनेचं मुखपत्र Saamana ने अग्रलेखातून केलाय. अदानी भाजपचे कोण लागतात असा प्रश्न काँग्रेस नेते Jairam Ramesh यांनी विचारलाय. त्याचं उत्तर पंतप्रधानांनी दिलं पाहिजे असं Saamana ने म्हटलंय. Modi स्वतःला फकीर समजतात तर अदानींच्या मार्गाने इतकी संपत्ती का एकवटतात असं देखील Saamana च्या अग्रलेखामधून विचारण्यात आलंय. तर या अग्रलेखामध्ये काय नमूद करण्यात आलंय आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. Washington Post नं LIC पैशांच्या घोटाळ्याबाबत जे सत्यकथन केलं त्यातही अर्थ मंत्रालय नीती आयोगानं वेगाने निर्णय घेतले आणि अदानी समूहाचा कुठेच खोळंबा होऊ दिला नाही असं म्हटलं आहे. यावर काँग्रेसचे नेते Jairam Ramesh विचारतात, अदानी भाजपचे नक्की कोण लागतात? या नात्याबाबत एकदा पंतप्रधान Modi यांनी खुलासा केलाच पाहिजे. Modi हे स्वतःला फकीर मानतात, एक झोला हीच त्यांची संपत्ती आहे. ते स्वतःला देशाचे प्रधान सेवक मानतात, त्यांना कुटुंबाचे पाश नाहीत, त्यामुळे मोहमाया लोभ या षड्रिपूंशी मोदींचा संबंध नाही. हिंदू धर्मात याला महत्त्व आहे. मग पंतप्रधान Modi अदानींच्या मार्गाने इतकी संपत्ती का एकवटत आहेत? षड्रिपूंचं प्रकरण LICतील जनतेच्या पैशांपर्यंत पोहोचेल म्हणून चिंता वाटते इतकंच.